Aapla karjat news, बेधडक, निर्भीड आणि परखड. कर्जत नगर परिषदेच्या रणांगणात पुन्हा एकदा राजकीय वादळ उठणार आहे. महायुतीत पडणार फूट की नव्या आघाड्यांचा होणार जन्म? भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी ajit pawar गट एकत्र राहतील का, की उद्धव सेना आणि राष्ट्रवादी sharad Pawar गट एकत्र येऊन उलथापालथ करतील? कर्जत नगर परिषदेच्या सत्तेसाठी सुरू आहे रस्सीखेच. प्रत्येक गट, प्रत्येक नेता खेळतोय आपापली चाल. या राजकीय शतरंजात कोण होणार कर्जतचा बादशाह? कर्जतच्या सत्तेची चावी कोणाच्या हातात येणार? चला पाहूयात हा सविस्तर रिपोर्ट. राज्य निवडणूक आयोगाने निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या आहेत. कर्जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 ची तारीखही जाहीर झाली आहे. 2 डिसेंबर ह्या रोजी मतदान होणार आहे आणि 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने राजकीय पक्षांच्या हालचालींना गती मिळणार आहे. परंतु उमेदवारी कोणाला मिळणार यासाठी मात्र प्रत्येक पक्षांमध्ये रस्सीखेच होताना दिसत आहे. कर्जत खालापूर तालुक्याच्या राजकारणात मोठा बदल होताना दिसत आहे. शिवसेना शिंदे गटाचे कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांना शह देण्यासाठी राष्ट्रवादी ajit pawar गट तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे एकत्र येऊन जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच नगर परिषदेच्या निवडणुका लढवणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे कर्जत आणि खालापूर तालुक्यात महायुतीमध्ये मोठी फूट पडल्याचे दिसून येत आहे. महाराष्ट्रात आपण पाहिले तर भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी ajit pawar गट जरी एकत्र असले तरी मात्र कर्जत खालापूर तालुक्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची परिस्थिती फार वेगळी आहे. याची झलक आपण कर्जत विधानसभेच्या निवडणुकीत पाहिली आहे. कर्जत नगर परिषदेमध्ये राजकीय प्रमुख पक्षांची कशा पद्धतीची स्थिती असणार हे आपण पाहूया. कर्जत नगर परिषदेचे नगराध्यक्षपद ओबीसी महिला राखीव असल्यामुळे भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी ajit pawar गटाने आपल्या उमेदवारांची दावेदारी निश्चित केली आहे. त्यामुळे या तिन्ही पक्षांना ही निवडणूक जड जाणार आहे. कर्जत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीमधील विस्ताव आपण जवळून पाहिला आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे आणि अपक्ष उमेदवार राहिलेले सुधाकर घारे यांच्यामधील वादविवाद, आव्हान प्रतिआव्हान, संघर्ष आणि चुरस आपण पाहिली आहे. त्यामुळे कर्जत नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये तोच संघर्ष आणि तीच चुरस पाहायला मिळणार यात शंका नाही. यामध्ये आता सुधाकर घारे यांना नितीन सावंत यांची साथ मिळणार आहे.
भारतीय जनता पार्टीचा विचार केला तर राष्ट्रवादी sharad Pawar गटातून भाजपमध्ये गेलेले माजी आमदार सुरेश लाड हे देखील राजकीय खेळी करण्यासाठी आणि आपली ताकद पुन्हा एकदा निर्माण करण्यासाठी नगराध्यक्षपद भाजपकडे कसे येईल यासाठी स्वतंत्रपणे मागणी करण्याची शक्यता आहे. महायुतीमधील राहिलेला RPI पक्ष हा बहुतेक लवचिक धोरणाचा अवलंब करेल, कारण ज्या युतीमधील पक्षाची ताकद ज्या प्रभागात जास्त आहे त्या ठिकाणी त्या पक्षाबरोबर जाण्याची शक्यता त्यांची आहे. मग तो शिवसेना शिंदे गट असेल किंवा भाजप असेल. या निवडणुकीत मनसे, काँग्रेस, राष्ट्रवादी sharad Pawar गट तसेच वंचित आणि बहुजन चळवळीतील काही पक्ष यांची देखील महत्त्वाची भूमिका ठरणार आहे. समजा हे पक्ष राष्ट्रवादी ajit pawar गट, शिवसेना उबाठा, मनसे, काँग्रेस आणि बहुजन चळवळीतील काही पक्ष जर एकत्र आले तर मात्र त्यांच्या हातामध्ये कर्जत नगर परिषदेच्या सत्तेची चावी येऊ शकते. ही सर्व जर तरची चर्चा आहे. प्रत्यक्षात काय घडणार हे आपल्याला येणाऱ्या काही दिवसातच स्पष्ट दिसणार आहे. पण 2025ची कर्जत नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक ही सर्वच पक्षांसाठी प्रतिष्ठेची, आत्मसन्मानाची आणि संघर्षाची ठरणार यात मात्र मुळीच शंका नाही.